तर हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे गणपती विसर्जनाला. सात दिवसाचे गणपती विसर्जन मित्रांनो होणार आहे, तिकडे आपण जाणार आहे ना. धमाल मजा मित्रांनो या व्हिडिओमध्ये येणार आहे. आदिवासी जोडवा डान्स आणि गौरी नाच आणि गावठी नाच बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा गणपती विसर्जन. तर चला जाऊया तिकडेच. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे. गणपतीचा वरात चालू आहे, बघू शकता, तुम्हाला आवाज येत असेल. तर मित्रांनो, भरपूर गणपती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील आणि गावठी डान्स बघायला भेटणार आहे. बघू शकता माझ्या पाठीमागं.
तर मित्रांनो, फायनली लास्टची आरती झाली ना, लास्ट शेवटची भेट घेतात बाप्पाची, बघू शकता माझ्या पाठीमागं. याच्यानंतर मित्रांनो आता विसर्जन होईल ना, पुढच्याच वर्षी आपल्याला बघायला भेटेल गणपती बाप्पा. बघू शकता थोड्याच वेळात मित्रांनो विसर्जन होणार आहे.
ए इकडे कुठं जातो फिरायला? तूच बसलेला म्हणजे.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा ना. आपली चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की माझी असेच नवीन नवीन सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये.